नमस्कार, मी मेघा जगताप. BBM न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
अपघाती वळणाने केला घात, एकाचा मृत्यू तर एक जखमी. सोनलगी येथील तरुणाचा मृत्यू, दुचाकी व बोलेरो धडक. विजापूर गुहागर राष्ट्रीय महामार्गावरील तिप्पेहळी नजीक झालेल्या दुचाकी व बोलेरोच्या भीषण अपघातात एका तरुणाचा मृत्यू झालाय. सचिन विठ्ठल बिरादार, वय वर्ष 23, सोनलगी असं अपघातात ठार झालेल्या तरुणाचं नाव आहे. ही घटना रविवारी सकाळी 9:45 वाजण्याच्या सुमारास घडली आहे. दरम्यान याच ठिकाणी एका दुचाकीस्वाराचा अपघात झालाय. यात सत्यव्वा म्हाळप्पा हक्के या किरकोळ जखमी झाल्या आहेत. सदरची घटना जत पोलिसात नोंद झाली आहे. या घटनेने उमदी परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. याबाबत अधिक माहिती अशी की सोनलगी येथील तरुण सचिन बिराजदार हा कामानिमित्त सांगली येथे बोलेरो या वाहनाने जात होता. दरम्यान तिप्पेहळी नजीक एका अपघाती वळणावर समोरून आलेली दुचाकी न दिसल्याने या ठिकाणी अपघात झाला. तसेच दुचाकीवरून जात असलेल्या पती पत्नी ही गाडीवरून खाली पडले. यात म्हाळप्पा हक्के यांची पत्नी सत्याव्वा या किरकोळ जखमी झाल्या आहेत. बोलेरो गाडी महामार्गाच्या बाजूच्या खड्ड्यात कोसळली. या गाडीने तब्बल 5 ते 6 वेळा पलटी घेतली. भीषण अपघातात गाडी चक्काचूर झाली व गाडीतील युवक सचिन बिराजदार हा गंभीररित्या जखमी झाला. दरम्यान जत येथील सामाजिक कार्यकर्ते गणेश गिड्डे यांना ही घटना समजताच घटनास्थळी धाव घेत जखमींना मदत करण्याचं काम केलं. याचवेळी जत येथे जखमी बिराजदार यास आमदार विक्रमसिंह सावंत यांच्या गाडीमधून खाजगी हॉस्पिटलला नेण्यात आले, परंतु गंभीर जखमी असल्याने सांगली येथे घेऊन जाण्यास सांगितले होते. रस्त्यातच बिराजदार यांचा मृत्यू झालाय. उमदी परिसरात हळहळ. सचिन बिराजदार यांचे उमदी येथे कृषी दुकान होते, त्यामुळे जनसंपर्क चांगला होता. तसाच मनमिळाऊ शांत स्वभावाचा होता. या अपघाती जाण्याने उमदी परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. आमदार विक्रमसिंह सावंत धावले अपघातग्रस्तांच्या मदतीला. या भीषण अपघाताच्या दरम्यान आमदार विक्रमसिंह सावंत पलूस कडेगाव येथील एका कार्यक्रमाकरता जात होते, परंतु अपघात पाहताच त्या ठिकाणी थांबून त्यांनी अपघातग्रस्त जखमी सचिन बिराजदार यास आपल्या गाडीत घालत जत येथील खाजगी हॉस्पिटलमध्ये दाखल केले. राष्ट्रीय महामार्ग बनला अपघाती मार्ग, धोकादायक वळणाने घेतले तब्बल 22 जणांचे बळी. विजापूर राष्ट्रीय महामार्ग हा विकासाचा राज्यमार्ग न बनता अपघाताचा मार्ग बनला. गेल्या 1.5 वर्षात तब्बल जत ते कुंभारी दरम्यान 22 जण ठार झालेत. केवळ धोकादायक वळणामुळे याच ठिकाणी गतवर्षी 3 जण जाग्यावरच ठार झालेत. त्याचबरोबर बिरनाळ येथील धोकादायक वळणावर एकाच वेळी 4 युवक ठार झाल्याच्या घटना घडल्यात. या धोकादायक वळणावर उपाययोजना करण्याची मागणी जनमानसातून होत आहे.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.